नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव चंद्रकांत वामन सोनार, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, भूगाव क्रमांक दोन, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या भूगोल विषयातील पाठ क्रमांक दोन सूर्य, चंद्र आणि पृथ्वी यातील चंद्रग्रहण या घटकाचा सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. चंद्रग्रहण. जेव्हा पृथ्वी ही सूर्य व चंद्राच्या मध्ये येते तेव्हा पृथ्वीची सावली चंद्रावर पडल्याने चंद्रग्रहण दिसते. चंद्रग्रहण ही एक पूर्णतः वैज्ञानिक खगोलीय घटना आहे. चंद्रग्रहण साधारणपणे पौर्णिमेच्या आसपास दिसते. चंद्रग्रहण प्रत्येक पौर्णिमेस लागत नाही. या चंद्रग्रहणाबद्दल काही महत्त्वाच्या बाबी आपणास जाणून घेणं गरजेचं आहे. सूर्यप्रकाशामुळे पडणारी पृथ्वीची सावली ही प्रछाया व उपछाया अशी दोन प्रकारची असते. प्रछाया ही सावलीच्या मध्यभागी व उपछाया प्रछायेच्या भोवती असते. प्रछायेत सूर्यकिरणे अजिबात नसतात. मात्र उपछायेमध्ये सूर्यकिरणे सूर्याच्या एका बाजूने येतात. चंद्र परिभ्रमण करत प्रथम उपछायेत येतो, त्यावेळी चंद्रप्रकाश कमी होतो. यालाच ग्रहणाचे वेध लागले असे म्हणतात. त्यानंतर चंद्र प्रछायेत येतो तेव्हा चंद्राचा भाग झाकाळलेला दिसतो, तेव्हा चंद्रग्रहण लागले असे म्हणतात. कालांतराने चंद्र प्रच्छायेतून बाहेर पडतो व पुन्हा प्रकाशित होतो, तेव्हा ग्रहण सुटले असे म्हणतात. त्यानंतर काही काळ चंद्र उपछायेत असतो तेव्हा त्याचा प्रकाश कमी असतो. काही वेळाने जेव्हा चंद्र उपछायेतून बाहेर पडतो तेव्हा पौर्णिमेचा चंद्र नेहमीसारखा प्रकाशमान होतो. चंद्रग्रहणे पृथ्वीची सावली चंद्रावर पडल्यामुळे दिसतात हे आपणास यातून समजते. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला चंद्रग्रहण कसे होते हे नक्कीच कळाले असेल. तर आता आपण चंद्रग्रहणाचे प्रकार कोणते आहेत त्यांचा अभ्यास करूया. चंद्रग्रहणाचा पहिला प्रकार आहे तो म्हणजे खग्रास चंद्रग्रहण.
जेव्हा चंद्र म्हणजे ज्यावेळी आपण चंद्राकडे पृथ्वीवरून पाहतो त्यावेळी पूर्णपणे पृथ्वीच्या सावलीमध्ये तो येतो, त्यावेळी खग्रास चंद्रग्रहण होते. खग्रास ग्रहणामध्ये पृथ्वीच्या दाट सावलीमध्ये शिरल्याने चंद्रावर सूर्यप्रकाश पडत नाही. परिणामी चंद्र पूर्णपणे काळा दिसला पाहिजे असे वाटणे साहजिक आहे, मात्र असे घडत नाही. पृथ्वीभोवती असलेल्या वातावरणामधून प्रकाशकिरण अपवर्तित होऊन चंद्रावर पडतात. त्यातही लाल रंगाच्या प्रकाशकिरणांचे सर्वात जास्त अपवर्तन होते आणि असं असल्यानेच अनेक ग्रहणाच्या वेळी चंद्र आपल्याला तांबूस झालेला दिसतो. यालाच आपण खग्रास चंद्रग्रहण असे म्हणू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आकृती दोन पॉईंट आठमध्ये आपण खग्रास चंद्रग्रहणाची स्थिती यामध्ये आपण स्पष्टपणे पाहू शकतो. तर यानंतर आहे ते म्हणजे खंडग्रास चंद्रग्रहण. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण खंडग्रास चंद्रग्रहण म्हणजे काय ते समजून घेऊ. जेव्हा चंद्राचा काही भाग म्हणजे ज्यावेळी आपण चंद्राकडे पृथ्वीवरून पाहतो त्यावेळी पृथ्वीच्या सावलीमध्ये तो येतो, त्यावेळी खंडग्रास चंद्रग्रहण होते. तर आकृती दोन पॉईंट आठमध्ये खग्रास व खंडग्रास चंद्रग्रहणाची स्थिती आपण पाहू शकतो. या सर्व अभ्यासातून आपल्याला चंद्रग्रहणाची काही वैशिष्ट्ये सांगता येतील. चंद्रग्रहणाची वैशिष्ट्ये. चंद्रग्रहण पौर्णिमेला होते, परंतु प्रत्येक पौर्णिमेला होत नाही. दुसरं वैशिष्ट्य आहे, सूर्य, चंद्र व पृथ्वी हे अनुक्रमे एका सरळ रेषेमध्ये व एका पातळीत असल्यावरच चंद्रग्रहण होते. वैशिष्ट्य क्रमांक तीन, खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी हा एकशे सात मिनिटे इतका असू शकतो. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या भूगोल विषयातील प्रकरण क्रमांक दोन मधील चंद्रकला या घटकाविषयी माहिती अभ्यासली. पुढील व्हिडिओमध्ये आपण ग्रहण एक खगोलीय घटना व पिधान व अधिक्रमण या घटकाविषयी अधिक माहिती अभ्यासू. तोपर्यंत धन्यवाद.